मंडळी, पुणे शहराच्या राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीची. पण या सगळ्या निवडणुकीच्या आधीच एक नवं वादळ उठलं, ते म्हणजे प्रभाग रचनेचं. वरवर पाहता हे एक प्रशासकीय काम असलं तरी प्रत्यक्षात यातून मोठी राजकीय खेळी खेळली जात असल्याचं बोललं जातं. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील आगामी लढाईची ही पहिली झलक देखील मानली जाते. पण नक्की काय घडतंय, भाजपचा चक्रव्यूह नक्की काय आहे आणि या चक्रव्यूहात अजितदादांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला जातोय का? चला तर याबद्दल सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पुण्यामध्ये भाजपसमोर सर्वात मोठं आव्हान कुणाचं आहे, महाविकास आघाडीचं की फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचं? तर सध्याची परिस्थिती पाहता भाजपला खरा धोका हा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून असल्याचं बोललं जातं. कारण भाजपच्या माजी नगरसेवकांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक नगरसेवक आहेत. तसेच शिवसेना ही दोन गटात दुभागलेली आहे, तर काँग्रेसमध्ये अजूनही अंतर्गत गटबाजी ही सुरूच आहे आणि मनसेची ताकदही पूर्वीसारखी राहिलेली नाही. त्यामुळे भाजपला हे स्पष्ट झालंय की त्यांना कडवी टक्कर देऊ शकणारे आता अजितदादाच आहेत. म्हणूनच याच पार्श्वभूमीवर भाजपने अजितदादांना रोखण्यासाठी एक फुलप्रूफ प्लॅन तयार केला असल्याचं म्हटलं जातं. हा प्लॅन म्हणजे राष्ट्रवादीची ताकद असलेल्या उपनगरांमध्ये जिथे अजितदादांचा जास्त प्रभाव आहे तिथे प्रभागांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करून ते बदलून टाकणे आणि विशेषतः वडगाव शेरी, हडपसर आणि खडकवासला यांसारख्या विधानसभा मतदारसंघातील शहरी भागांमध्ये जिथे राष्ट्रवादीची मजबूत ताकद आहे तिथे अशी प्रभाग रचना केली जाते, ज्यामुळे राष्ट्रवादीला कमी जागा मिळते आणि हाच भाजपचा चक्रव्यूह प्लॅन आहे असं राजकीय विश्लेषक देखील म्हणतात. तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच महापालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप युती करायला तयार नाही असं स्पष्ट चित्र दिसतंय. त्यामुळे स्वबळावर लढून राष्ट्रवादीला नामोहरम करण्याची त्यांची ही रणनीती आहे. पण भाजपच्या या खेळीमुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मोठी नाराजी पसरली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महापालिका निवडणुकीच्या प्रक्रियेने वेग घेतला. प्रभाग रचना व इतर प्रशासकीय बाबींची पूर्तता होत असताना या सर्व प्रक्रियेत सत्ताधारी भाजप हा हस्तक्षेप करत असून त्यासाठी प्रशासनातील नेते त्यांना मदत करत असल्याचा देखील आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला. प्रभाग रचनेवर चर्चा करण्यासाठी भाजपने शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं नाही असं देखील सांगितलं जातं. यामुळे स्थानिक नेते हे प्रचंड नाराज झाले आहेत. त्यामुळे आधी शिवसेनेने आणि आता राष्ट्रवादीनेही थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे याबद्दल तक्रार केली.
आता हा वाद स्थानिक पातळीवर न राहता थेट वरपर्यंत पोहोचलाय. नगरविकास खात्याकडे ही प्रभाग रचना गेली असल्यामुळे तिथे वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागले. भाजपची ही चक्रव्यूहाची रणनीती ही यशस्वी होते की अजितदादा यातून नवा मार्ग काढतात हे येणारा काळच ठरवेल. एका बाजूला भाजपला स्वबळावर सत्ता मिळवायची तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीला आपली ताकद सिद्ध करायची. त्यामुळे पुणे शहराच्या राजकारणात पुढचे काही महिने हे अत्यंत निर्णायक आणि महत्त्वाचे ठरणार आहे हे मात्र नक्की.